मनोरा उंचच उंच उभारण्यासाठी सज्ज होत आहेत. मैदानामध्ये त्यांचं आगमन होत आहे. मी सर्व गोविंदांना विनंती करतोय की निश्चितच जसं पाऊस त्यांच्या स्वागतासाठी आलेला आहे तशी तुमच्या सर्वांच्या टाळ्या देखील झाल्या पाहिजेत. जोरदार टाळ्या द्या मंडळी. दरम्यान सुझुकी कंपनीच्या बाईकची चावी आम्हाला सापडलेली आहे. कोणाची असेल तर त्यांनी ओळख पटवून घेऊन जायची आहे. स्टेजवरती चावी आहे, कुणाच्या बाईकची, मोपेड बाईकची मला वाटते चावी आहे, त्याला किचन सुद्धा नाहीये. कोणाची असेल त्यांनी ओळख पटवून घेऊन जायचं आहे. धन्यवाद. आणि स्टेजवरील माझ्या सर्व मित्रांना विनंती आहे की कृपया थोडासा मधला पोर्शन मोकळा करायचा. आमच्या डीजे दादाला समोरचे सर्व हाल हवाल दिसले पाहिजेत. थोडंसं मधला पोर्शन मोकळा करा, विनंती आहे तुम्हाला. आणि आता काळभैरव महिला गोविंदा पथक सर्वप्रथम सज्ज होत आहे. मी त्यांच्या मार्गदर्शकांना, त्यांच्या गुरुंना विनंती करतोय की कृपया आपण थोडंसं लवकर सुरू करायचं आहे. सर्वप्रथम महिला गोविंदा पथक किती थर लावणार? चार. महिला गोविंदा पथकाला विनंती आहे की आपण मैदानात ताबा घ्यायचा आहे.
पुढील पुरुष गट श्री विठ्ठल गोविंदा पथक कुमठ्याची गोटी, दोन्ही गोविंदा पथकाने तयारीत राहायचं आहे.
याच्यानंतर एक सुंदर असा डान्स परफॉर्मन्स सगळ्यांना पाहायला मिळणार आहे, त्यामुळे त्याची पण सगळ्यांनी तयारीत राहायची आहे. नक्कीच एक जबरदस्त लावणी तुम्हाला सगळ्यांसमोर सादर होणार आहे. पाहूया हे दोन्ही जे पथक आहेत, महिला आणि पुरुष पथक आपल्या या ठिकाणी सादरीकरण करत आहेत, त्यांना शुभेच्छा.
आणि सर्वप्रथम श्री कालभैरव महिला गोविंदा पथक पवेळे याच्या माता भगिनी महिला वर्ग आणि या महिला गोविंदा आता चार थरांचा हा उंच मनोरा उभारण्यासाठी सज्ज होत आहेत. आणि हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी आपण देखील सर्व रसिक प्रेक्षक खऱ्या अर्थाने मोठ्या उत्साहाने या ठिकाणी उपस्थित आहात. मी निश्चितच सर्व प्रत्यक्ष उपस्थित असल्या माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांचं, सर्व गोविंदांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे यूट्यूबच्या माध्यमातून किंवा केबल टीव्हीच्या माध्यमातून जे रसिक प्रेक्षक घर बसल्या या सोहळ्याचा आनंद घेत आहेत त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत करतो.
आणि मध्यंतरी जी गाडीची चावी हरवली होती त्या चावी जी आहे ती सापडलेली आहे. धन्यवाद ज्यांनी आणून दिली त्याचे मनापासून आभार. चला लवकरात लवकर ताबा घ्यायचा आणि लवकरात लवकर आपण
नाही, पहिला गोविंदा महिला.
महिला गोविंदा पथक या ठिकाणी सज्ज व्हायचं आहे आणि लवकरात लवकर आपण आपली तयारी दर्शवून लवकरात लवकर आपले जे मनोरे ते रचायचे आहेत. तत्पूर्वी पुढील जे संघ आहेत त्या संघाने पण तयार राहायचं. याच्यानंतर सुंदर असा डान्स परफॉर्मन्स तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे, त्यामुळे त्याचीसुद्धा सगळ्या प्रेक्षकांनी दक्षता घ्यायची आहे. आणि जे नवीन गोविंद पथक जे आले, ज्यांनी नाव नोंदवलं नसेल त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला आपलं छोटं स्टेज आहे, त्या स्टेजच्या इथे जाऊन आपलं नाव नोंदणी करायची आहे आणि त्याच बाजूने एंट्री करायची आहे.
अतिशय सुंदर रीतीने चार थरांचा हा सलामीसाठीचा मनोरा श्री कालभैरव महिला गोविंदा पथक पवेळे यांनी या ठिकाणी उभारला होता. निश्चितच आपण सर्वांच्या कौतुकास ते पात्र आहेत. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांच्या माध्यमातून या गोविंदा पथकासाठी झाल्या पाहिजे. जोरदार टाळ्या.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा. हे हलकी बोलते तारा तालावरी ढोलती गोविंद गोपाळा. नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगीताच्या गोपाळांचा रंग तो वेळा. गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चोराचा है बन्सीवाला. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चोराचा.
Thank you D J. आणि महिला गोविंदा पथकानंतर मी लगेचच श्री कालभैरव पुरुष गोविंदा पथक पवेळे यांना विनंती करतो की आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे आणि तदनंतर दोन्ही पथकांनी आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचं आहे. मी पवेळे संघाला विनंती करतो की आपण किती थर लावणार आहात हे जाहीर करायचं आहे. पाच. धन्यवाद.